हा चेंडू अधांतरी हवेत मी केलेला आहे.
तुम्ही भूमीला स्पर्श त्याचा झाला आणि नंतर
चेंडू झेलले म्हटल्याच्या नंतर हा फळीचा डाव माझा.
कोणी पाहिला?
ए, काय बात आहे? काय?
पंजोबा बाद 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 बाद.
ए, ए, चुप. ए, ओरडू नकोस, ओरडू नको, चुप. काय बात बात, काय बात बात.
का? याला कारण आहे, तुम्ही अलगद चेंडू झेललाय.
ए, गेले नका.
मग हो, म्हणून काय झालं?
मी कोण तुझा पंजोबा. पर्याय मी नारद.
हो, अरे बापरे.
नारद कधी बाद होत नाही. मी तुझा पंजोबा आहे म्हटल्याच्या नंतर मी नारद आहे.
हो,
आज्ञा माझी पुनश्च चेंडू टाक.
तुम्ही मला सांगा, तुम्ही खेळता खेळाडू म्हणून खेळता की नारद म्हणून खेळता?
तसं नव्हे, अहो मी विश्व करतो ना नारद.
तसं नको. तुम्ही म्हणून काय झालं?
विश्व करतो ना तरी नारद आहे.
सर्व देवा, हे विश्वाचं सगळं तुम्ही इथं ठेवला.
हे आहे ना, हे आहे ना, तर म्हणजे नाही का?
आता तुम्ही पंजोबा माझ्या आहात, म्हणजे माझ्या जवळ खेळतात.
तत्व गेलंय का?
पंजोबा तसं काय?
तत्व आहे.
अरे बापरे,
ए, ए, कोण गेलाय? कोण तुझं गेलाय? कोण?
तुमचं कोण गेलं होतं?
मी गावासाठी रडतोय, तू झोप का मारते?
मी त्याच्यासाठी रडते, तुम्हाला डाव खेळायला द्यायचा नाही म्हणून रडते.
आहे तू. तसं नव्हे, रडून डाव कसं खेळतात ते मला दाखवायचं होतं.
ठीक आहे, खेळा तुमच्या इच्छेसाठी, पण माझ्या इच्छेसाठी तुम्ही खेळताय.
बर, चार.
लंबदंड गोलपिंड धरपकड प्रतियोगिता.
लंबदंड म्हणजे ही फळी, गोलपिंड म्हणजे हा चेंडू, धर पकडणं म्हणजे टाकणं, पकडणं.
आणि आजचा खेळ नव्हे, अनादिकालापासून सुरू आहे.
आणि या प्रतियोगितेत तू जिंकला, चेंडू झेलला, म्हणजे तुझं असं म्हणणं आहे.
हो हो. काय
हे मला एक सांग देवराज, तुला काय दुसरा कामधंदाच नाही का?
काय काय तुम्हाला कुठे होत?
मला नाही इकडे संकटात सापडलो आणि अडकलो मी.
हा,
मला सांग, मला वाटलं होतं का नाही तुझा?
जिथं माझे गुरुदेव तिथं मी.
काय मी तिथं तू म्हणजे तू माझ्यासाठी आला कशासाठी?
हो, तुम्ही तिथं मी. त्याच्यासाठी झालं.
काय मला
सोडीन सोडीन या संगतीला, अटकावी चेंडू यावयाला, माझ्या खेळात देव झाला, आणि अट चेंडू द्यावयाला घ्यावे खेळात देव राजाला.
काय होईल
खेळाची खेळाची या या खेळाची मजा. खेळाची खेळाची मजा.
आता मला कळायला हा कशासाठी आहे.
काय?
अट घाली चेंडू द्यावयाला घ्यावे खेळात देवरायला.
हो हो
हा म्हणतोय हा चेंडू जर का खेळण्यासाठी तुम्हाला द्यायला हवा तर माझी अट आहे, मला सुद्धा या खेळात घेणं महत्वाचं.
हो हो हो.
बाबा रे, मी काहीच करू शकत नाही. कारण काय, ही प्रमुख आहे रे.
मग तुमची निवड कशी झाली?
माझी आवड होती म्हणून निवड झाली.
म्हणजे आमची आवड संपली की का?
हिला विचारायला लागेल काय ग, आवडीचं गोष्ट आहे.
काय गुरुदेव, जर का मला खेळात घेत नसाल
चेंडू पकडलंच बघा, आता रडून खेळायचं नाही. 3 धावा, मगाच्या 4 धावा. हे बघा जमतं. ये बाबा, लागलाच नाही, लागलाच नाही.
खेळाची मजा वाटे, खेळाची मजा वाटे.
कर्म माझं. मी मगापासून म्हणतोय मला खेळाचं भय वाटतंय, भय वाटतंय, भय वाटतंय. हा आला, त्याच्यानंतर हा आला, हे म्हणतात मला खेळाची मजा वाटते, मजा वाटते. काय मजा कपड्याची?
गुरुदेव, हा कुठल्या पठारावरील खेळाडू?
देवराज, याचा केश कलापावरून मला वाटते हा कोरड्या पठारावर.
अरे अरे, मी कोरड्या पठारावर.
हा.